आहे. इथं प्रेम, आपुलकी याला कुठलीच कमी नाही. हे असं आमचं हे देगलूर आहे. कुठलीही निवडणूक असो, त्या निवडणूक निवडणुकीच्या नंतर एकमेकांमधले मतभेद मनभेद विसरून एकत्रित येणारं हे आमचं देगलूर शहर आहे, देगलूर तालुका आहे. आणि त्यासह कुठलाही सण उत्सव राहो, कुठल्या धर्माचा राहो, कुठल्या जातीचा राहो, पण प्रत्येक ठिकाणी एकमेकांच्या सुखादुखाला, एकमेकांच्या सहकार्याला येणार हे आमचं देगलूर तालुका आहे. त्यामुळे या देगलूर तालुका व माझी देगलूर बिलोली विधानसभा याचा मला निश्चितपणे कायमस्वरूपी अभिमान आहे. साहेब, मी फार वेळ घेणार नाही, आपल्याला ऐकायला ही जनता आतुर आहे, परंतु मला काही गोष्टींवरती या ठिकाणी प्रकाश टाकायचा. हा मतदारसंघ कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमेवरचा मतदारसंघ आहे. हैदराबाद इथून तीन ते चार तासाच्या अंतरावर आहे. आमच्या इथे बराच मोठा तरुण वर्ग या ठिकाणी आहे, परंतु शिक्षणासाठी व नोकरीसाठी त्यांना स्थलांतरित व्हावं व्हावं लागतं. परंतु मी या ठिकाणी सर्वांना आनंदानं माझ्या तरुण बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो की राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी माझ्या विधानसभेच्या आधी या राज्य सरकारला सांगून, आपल्या भारतीय जनता पार्टी व आपल्या राज्य सरकारला सांगून या ठिकाणी देगलूर येथे लॉजिस्टिक हब या ठिकाणी मंजूर झालेला आहे. लवकरच त्याचं लँड एक्विजिशन, त्याची सर्वे या ठिकाणी चालू आहे. लवकरच आपल्या भागातील हा तरुण बांधव यापुढे हा कुठल्याही शहरामध्ये, मोठ्या शहराकडे वळणार नाही याची निश्चितपणे या ठिकाणी दखल ही आम्ही या ठिकाणी या ठिकाणचे लोकप्रतिनिधी म्हणून घेत आहोत. निश्चितपणे विकासाचे अनेक मुद्दे आहेत. माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना आपल्या भागामध्ये दोनशे आठ कोटीची कामं, रस्त्यांची कामं या ठिकाणी दिलेली होती. साहेब, ते अनेक कामं आज पूर्ण झालेली आहेत, अनेक कामं ही लोकार्पण होत आहेत. आपण केव्हाही वेळ दिला तर ती कामं ही लोकार्पणाची होऊन जातील. काही महत्वाचे प्रलंबित असे रस्ते आहेत, जे सीआरएफचे असतील, ते नॅशनलचे असेल, त्या रस्त्याचे देखील विषय आहे, तेही देखील विषय आम्ही प्रस्तावित केलेले आहेत साहेब. लवकरच आपण त्यावरती लक्ष देऊन तेही रस्ते होऊन जातील अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. महत्वाचं म्हणजे आगामी निवडणुका लागलेल्या आहेत. आज भारतीय जनता पार्टीची खूप मोठी ताकद ह्या देगलूर आणि बिलोली विधानसभेमध्ये साहेब निश्चितपणे आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी होत आहे. आज देखील अनेक प्रवेश या ठिकाणी झाले. मागे सुद्धा साहेब देगलूर तालुक्यातील अनेक प्रवेश आपल्या उपस्थितीत आणि खासदार गोचरे साहेबांच्या उपस्थितीत नांदेड या ठिकाणी झालेले आहेत. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला या देगलूर शहरातून पाचशे क्रमांकाची लीड आहे, पाचशेची लीड आहे आणि ही लीड ही मागची लीड ही कटून ही वाढलेली लीड आहे, आपल्या भारतीय जनता पार्टीला प्राप्त झालेली लीड आहे. आणि एकूण लीड या विधानसभेमधून भारतीय जनता पार्टी म्हणून त्या ठिकाणी जवळपास पंचेचाळीस हजारच्या वर मत ठिकाणी मायबाप जनतेनं आशीर्वाद देऊन निवडून दिलाय. त्यांचा कायमस्वरूपी अध्यक्ष महोदय मी ऋणी आहे, त्यांच्या कायमस्वरूपी मी सेवक आहे. ही सेवा करण्यासाठी मी अविरत त्यांच्यासाठी झटे. मी एवढ्याच या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्याला सांगतो. अनेक विषय विकासाचे आहेत. निश्चितपणे येत्या आगामी निवडणुकांमध्ये अध्यक्ष महोदय आपल्या देगलूर देगलूरमध्ये मागे काही सभा झाल्या, त्या सभेमध्ये असं विराट स्वरूप निश्चितपणे नव्हतं. उलट त्यावेळेस पाऊस पडला आणि लोक त्यावेळेस नाहीशी झाली आणि लोकांनी एक अशी चर्चा केली की हे काही चांगले संकेत असे काही नव्हते, परंतु आज आपल्याला ऐकायला त्या कमळाच्या चिन्हावरती भारतीय जनता पार्टीच्या बाजूने अनेक लोक आज तयार आहेत. कालचंच उदाहरण असं आहे, काल आमच्या भागातले इच्छुक उमेदवार हे त्यांच्या वॉर्डामध्ये फिरत असताना काही बाया बाहेर आल्या, तुम्ही कुठल्या पक्षाच्या, आम्ही कमळाकडून आहोत असं म्हणण्याचं अचानक आम्ही तुमच्या उद्याच्या सभेला निश्चितपणे येणार, अशा त्या ठिकाणी घोषणा त्या ठिकाणी माता भगिनीने दिला. म्हणजे भारतीय जनता पार्टी कमळाच्या चिन्हाबद्दल आज लोकांमध्ये प्रचंड आकर्षण आहे, विश्वास आहे. तो म्हणजे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब व राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आपल्या जिल्ह्याचे व आपले आन बान शान आमचे दैवत अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे या भागाचा विकास होणार. अजितजी गोपछडे साहेब यांच्या विकास यांच्या नेतृत्वाखाली या भागाचा निश्चितपणे विकास होणार, हा जनतेला या ठिकाणी विश्वास या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी आहे. निश्चितपणे या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूने जनमत बहुमत निश्चितपणे या ठिकाणी आहे. हे निवडणुकांमधून ही मायबाप जनता दाखवून देईलच, कारण त्यांनी दिलेल्या उमेदवारापेक्षा आपला उमेदवार हा काही पटीने चांगला असणार आहे, जो आपण आपण म्हणजे भारतीय जनता पार्टी या ठिकाणी देणार आहे. निश्चितपणे मग जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, मग नगरपालिका, तिन्ही नगरपालिका आणि माझ्या विधानसभा मतदारसंघातील नऊच्या नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समिती गट गण हे निश्चितपणे बहुमताने निवडून येतील, मला या ठिकाणी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि माझे सर्व आम्ही काल परवा सर्व इंटरव्ह्यू घेतले, म्हणजे इंटरव्ह्यू म्हणजे जे जे इच्छुक उमेदवार त्यांच्या मी भेटी घेतल्या एका ठिकाणी भरपूर साहेब एका वॉर्डात अनेक उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक आहेत. जी भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारी माणसं आज वाढलेली आहेत. लोकांची भावना ही भारतीय जनता पार्टीवर असल्यामुळे आज इच्छुक उमेदवारांचे त्या ठिकाणी अनेक अर्ज या तिन्ही नगरपालिका असतील आणि जिल्हा परिषद गट असतील यातून मला प्राप्त झालेले आहेत. साहेब, मी ते आपल्याकडे लवकर सुपूर्द करतो आणि निश्चितच आपण योग्य उमेदवार या भागाचं स्थानिक स्वराज्याच्या विकासाचं एक नेतृत्व, एक काम करणारे एक उमेदवार आपण निश्चितपणे देऊन या भागाच्या लोकांना आपण चांगला न्याय देण्याचा प्रयत्न आपण या पुढच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण कराल असं मी आपल्या या जनतेला या ठिकाणी आश्वासन.